मराठा समाजाची आंदोलनं सोलापुरामध्ये कधी आणि कुठे होणार आहेत आणि नेमकी त्या पाठीमागची भावना काय?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काल 21 तारखेला राज्यस्तरीय मिटिंग घेऊन अंतरवाली सराटीतून तमाम मराठा समाजाला आवाहन केलं असून सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये उद्यापासून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात आणि शहरात रास्ता रोको होणार असून उद्या 24 तारखेला सकाळी 11 वाजता मरीआई चौक येथे रास्ता रोको होणार असून त्यानंतर 25 तारखेला आसरा चौक येथे, 26 तारखेला मार्केट यार्ड चौक, 27 तारखेला तुळजापूर रोडला ऑर्किड कॉलेजसमोर आणि 28 तारखेला अक्कलकोट रोड असे 5 दिवस सलग आपण रास्ता रोको करणार असून यामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्ते, मराठा आरक्षण ज्यांना ज्यांना मिळावं वाटतं अशा सर्व समाजाच्या लोकांना आपण यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतोय. 12वीचे पेपर्स चालू आहेत. आम्हाला माहिती आहे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांचा पेपर असतो 11ला, त्यावेळेस ते सेंटरला त्यांच्या पोचलेले असतात. आपण 11 ते 1 या दरम्यान आंदोलन करणार असून 1च्या अगोदर त्यांचा पेपर संपायच्या अगोदर आमचं आंदोलन संपणार असून कोणाची गैरसोय होणार नाही. अत्यावश्यक सेवा ज्या ज्या आहेत त्या सगळ्या या आंदोलनात वगळण्यात आल्या असून त्यांना आपण मुभा दिली आहे. पण बाकी रास्ता रोको तीव्र मोठ्या प्रमाणात जिल्हा मार्ग असो, राज्य मार्ग असो, राष्ट्रीय महामार्ग असो, सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करण्यात येणार असून सकल मराठा समाज बांधवांना आवाहन करतो की मनोज जरांगे पाटील यांना आणि मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं 50%च्या आतून ओबीसीतून सगळे सोयऱ्याच्या शासन जीआरसह लवकरात लवकर शासनानं करावं म्हणून हे आंदोलन आपण करत असून खूप मोठ्या प्रमाणात तमाम मराठा बांधवांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.